नमस्कार मंडळी, J B S hashtag निर्मिती लॅबमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण वन टक्स ब्लाऊजचं कापड कटिंग आणि one tucks blouse कसं शिवायचं हे बघणार आहोत. ह्याच्या आधी मी तुम्हाला पेपर ड्राफ्टिंग दाखवलेलं आहे, कशा प्रकारे आपण one tucks blouse cutting करतो त्याचं. तर आज मी तुम्हाला हे डायरेक्ट कापडावरती कटिंग करून शिवून दाखवणार आहे. तर या ब्लाऊजची जी छातीची रुंदी आहे ती आपण चौतीस इंच घेणार आहोत आणि उंची जी आहे ती सव्वा पंधरा आहे. शिलाईमध्ये जेवढी जाईल ते सगळं धरूनच सव्वा पंधरा मी उंची घेतलेली आहे. आणि छाती चेस्टचं मेजरमेंट जे आहे चौतीस इंची छाती आहे, त्यात आपण दीड इंच जास्त ठेवणार आहे मार्जिनसाठी. तर खांद्याची जी रुंदी आहे शोल्डरची ती सहा इंच असेल आणि गळ्याची जी रुंदी आहे ती अडीच इंच ठेवलेली आहे. आता गळ्याची जी उंची आहे मी ती साडेपाच घेतलेली आहे. साडेपाचवरती मी गळ्याची उंची घेतलेली आहे. हे एक बेसिक तुम्हाला समजावं असं मी त्यासाठी हे मी one tucks blouse शिवते, त्यामुळे मी गळ्याचं मेजरमेंट हे अंदाजे घेतलेलं आहे. तर हे बघा, हे साईडला ही जी लाईन घेते मी एक पावणे पाव इंचावरती, याच्याने गळ्याचा आकार जो आहे तो व्यवस्थित येतो, त्याचं फिनिशिंग व्यवस्थित येतं, यामुळे राऊंड शेप व्यवस्थित घेतला जातो. तर हे बघा, ह्याची उंची आहे, व्यवस्थित बघून घ्या. तर बाहीचा गोल आहे त्याची उंची जी आहे ती सहा इंच घेतलेली आहे. बाहीचा गोल आणि खांदा ह्याची जी ह्याचं जे मेजरमेंट आहे ते आपल्या हाईटनुसार आणि वजनानुसार बदलत राहतं. तर मी याची उंची सहा घेतलेली आहे. तर आपण जेव्हा ब्लाऊज शिवतो तेव्हा बाहीच्या गोलच्या इथं कापड असं गोळा होतं, कधी कधी जास्तीचं असं राहिलं जातं, ते राहू नये यासाठी मी हे पाव इंच आतल्या साईडला लाईन मारून घेतलेला आहे आणि आतल्या साईडनं थोडासा हा मी गोल ड्रॉ करून घेत आहे, काढून घेत आहे. याने बाहीच्या इथे कापड आतल्या साईडला ब्लाऊजमध्ये गोळा होणार नाही, जास्तीचा फुगला जाणार नाही. हे व्यवस्थितरित्या हे आपण गोल काढून घ्यायचं आहे. इतक्या सोप्या भाषेत तुम्हाला कळेल असे ब्लाऊजचे मेजरमेंट तुम्हाला आजपर्यंत कोणीच सांगितले नसतील. जे काही प्रॉब्लेम्स असतात ते मी यातच तुम्हाला सॉल्व करत आहे. ट्रिक्स असतात, टिप्स असतात, मी यातच तुम्हाला देत आहे. तर आपण आता टक्सचं पॉईंट घेऊया. तर शोल्डरपासून बस्ट पॉईंटपर्यंत आपण साडेदहा साडेदहाला आपण मार्क करून घेणार आहे. तर बस पॉईंट जे आहे ते नॉर्मली आपलं खांद्यापासून ते साडेदहाला असतं आणि हे जे आपलं छातीच्या साईडचा जो मेन माप आहे, मेजरमेंट आहे, तिथे आपण बस पॉईंटचे दोन्ही बस पॉईंटचे मेजरमेंट घ्यायचे आहेत. दोन्ही बे बस पॉईंटमधला जो अंतर आहे तो आपल्याला मोजायचा आहे आणि त्याला दोन न गुण आपल्याला हे पॉईंट घ्यायचा आहे. तर हे बघा, इथं पाव इंच बटनपट्टीचं मार्जिन धरून स्टिचिंगचं मी हे साडेचार घेत आहे. तर इथून खाली आपण सरळ लाईन मारून घेणार आहोत आणि टक्ससाठी दोन्ही साईडला एक एक इंच असं मार्जिन घेत आपण हे पॉईंट जोडून घेणार आहोत. तर हा जो आहे आपला पार्ट टक्समध्ये जाईल. माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. काही तुम्हाला प्रश्न विचारायचे असतील स्टिचिंगच्या बाबतीत, कटिंगच्या बाबतीत, तर तुम्ही कमेंट्समध्ये ते विचारू शकता. शोल्डरची जी रुंदी असते ती प्रत्येकाची सेम नसते, तर ती वेगवेगळी येऊ शकते. कधी सहा, साडेसहा, साडेसातपर्यंत आपण शोल्डरची उंची व्यक्तीनुसार ठेवू शकतो. तर जर शोल्डरची उंची जास्त असेल तर आर्म होलही तेवढा असेल, म्हणजे साडेसहा असेल शोल्डर तर आर्म होल म्हणजे बाहीचा होल जो आहे त्याची उंचीसुद्धा आपल्याला तेवढीच ठेवावं लागेल. आणि ब्लाऊजची जी उंची असते आपली तीसुद्धा व्यक्तीच्या उंचीनुसार कमी जास्त होऊ शकते. तर आता आपण फिटिंगसाठी मार्किंग करून घेऊयात. चौतीस इंच छाती असल्यामुळे त्याला चारनं भागायचं, तर चौथा भाग जो येतो साडेआठ, तर आपण साडेआठला टिक मार्क करून घेऊयात. आणि मार्जिनसाठी दीड ते दोन तुम्ही ठेवू शकता एक्स्ट्रा, तर मी एक्स्ट्रा दीड इंच ठेवत आहे तिथे. मार्जिन हे निदान एक इंच तरी असणं गरजेचं आहे, त्यामुळे मार्जिन ठेवावे. तर आता खालच्या साईडला कमरेच्या साईडचं जे फिटिंग आहे त्यात आपल्याला हे टक्सचे जे आपण एक एक से इंच दोन्ही साईडला सोडले आहेत ते सुद्धा आपल्याला काउंट करून फिटिंग धरायचं आहे. तर बघा इथे सात इंच ह्याचं फिटिंग येतं कमरेचं, तर त्यात ते एक्स्ट्रा दोन इंच धरून नऊ इंचावरती टिक मार्क केलेला आहे आणि एक्स्ट्रा मार्जिनसाठी टिक मार्क करून. तर हे बघा आपल्या फिटिंगचं मार्किंग झालं. आता आपण हे फ्रंट कट करून घेऊया, त्यानंतर बॅक साईड मार्किंग करू. तर आपण आता हे कट करून घेऊया. चार पदरी कापड आहे हे, तर वरचे दोन पदर घेऊन आपण हा पुढचा पार्ट जो आहे फ्रंट पार्ट तो कट करून घेऊया. त्यानंतर पाठीमागच्या साईडचं मार्किंग करून घेऊया. जे नवीन शिकणारे आहेत ते कटिंग व्यवस्थित जमणार नाही, त्यासाठी तुम्ही हे ब्लाऊजचं कापड जे आहे ते फिरून घेऊ शकता. तर गळा कट करून घेतलेला आहे आपण. तर आपण आता बॅक साईडचा पाठीमागच्या बाहीच्या गोलचं मार्किंग करून घेऊया. पुढचा फ्रंटचा आर्महोल आहे तिथून आपल्याला एक इंचावर मार्किंग करून घेऊन तिथे आपल्याला राऊंड शेप द्यायचा आहे.
अगदी व्यवस्थित आपण इथे राऊंड शेप काढून घेत आहोत. आता हे आपण आर्महोल जो आहे पाठीमागचा बाहीचा गोल तो कट करून घेऊयात. त्यानंतर आपण आता बॅक साईडचा जे गळा आहे पाठीमागचा गळा तो आपण बघूयात. तर नऊ इंचावर मार्किंग करून घेऊयात. तर पाठीमागचा गळाही व्यवस्थित येण्यासाठी आपण तीन इंचावर मार्जिन करून घेणार आहे. यामुळे आपल्याला गळ्याला गोल आकार असा आपल्याला छान प्रकारे देता येईल. आता आपण पाठीमागचा गळा कट करून घेऊया. तर हे बघा, अशा प्रकारे आपला ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे. तर हा व्हिडिओ थोडासा लांबेल, त्यासाठी मी ह्याचे पार्ट्स करणार आहे. तर आता मी यानंतर ब्लाऊजचे टक्स मी तुम्हाला स्टिच करून दाखवेन. बाही आणि गळ्याचा जो भाग आहे तो आपण पुढच्या पार्टमध्ये बघूयात, त्याचे मी व्हिडिओ अपलोड करेन. तर हे बघा, हे फ्रंट आणि बॅकचं पार्ट आहे. तर बॅक साईडचे टक्स मार्किंग पण आपण करून घेऊयात. पाच इंचावरती, तर चार इंचावरती एक मार्किंग असेल, त्याचं पुढचं एक इंच सोडून मार्किंग. तर हे जे पाठीमागचे जे टक्स आहेत ते थोडेसे क्रॉसमध्ये असायला पाहिजे, यामुळे सुद्धा पाठीमागं फिटिंग व्यवस्थित बसतं. टक्स हे कधीही स्ट्रेट घ्यायचे नाहीत, थोडेसे क्रॉस व्हायला पाहिजे. तर बघा, अशा प्रकारे पाठीमागचे टक्स मार्किंग झालेले आहेत. तर आपण आता ब्लाऊज स्टिचिंगला घेऊयात. तर आपण आता ब्लाऊज शिवूयात. तर हा टक्स आहे तो दुसऱ्या साईडलाही आपण प्रेस करून प्रिंट करून घेऊयात. तर बघा, तो मार्किंग दुसऱ्या साईडलाही होईल लाईटमध्ये. आपण त्याला डार्क करून घेऊयात, व्यवस्थितरित्या डार्क करून घेऊन आपण आता हे टक्स मारून घेऊयात. तर बघा, एक इंच टक्स आहे आपला. फोल्ड केल्यानंतर व्यवस्थित मार्किंग करून घ्या पुन्हा एकदा. आणि आता आपण हे टीप मारून घेऊयात. एवढ्या डिटेलमध्ये तुम्हाला हे अशा प्रकारे स्टिचिंग कोणीच कधी शिकवलेलं नसेल, तर इथे पूर्णतः डिटेलमध्ये तुम्हाला शिकायला मिळेल माझ्या चॅनलवरती. त्यामुळे माझ्या चॅनलचे व्हिडिओ व्यवस्थितरित्या पहा, सबस्क्राईब करा, शेअर करा, तसेच लाईकही करा, कमेंट करा. तर पहा, आपले हे फ्रंट टक्स झालेले आहेत. आता आपण बॅक टक्स मारून घेऊयात. अर्धा इंच मार्किंग करून आपण या टक्सची जी उंची आहे ती आपण पाच इंच ठेवणार आहेत. आणि हे टक्स लक्षात घ्या, क्रॉसमध्ये घ्यायचं आहे आपल्याला. आपल्याला ही दीड इंचाची पट्टी घ्यायची आहे कमरेच्या साईडला आपल्याला ही पट्टी लावायची आहे. तर इथं फोल्ड करून स्टिच मारून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण हे पाठीमागे आणि पुढे कमरेच्या साईडला जोडून शिवून घेणार आहोत. तर जिथे आपले टक्स येतात तिथे एक छोटे प्लीट्स घ्यायचे आहेत, जिथे जिथे म्हणजे पुढे दोन आणि पाठीमागच्या साईडला दोन, दोन्ही ठिकाणी आपल्याला प्लीट्स घ्यायचे आहेत.
तर पहा, हे बॅक साईडचं आहे. तर दोन्ही साईडचे आपले कंबरपट्टी लावून झालेले आहेत. तर आता आपण बटनपट्टी आणि काचपट्टी लावून घेऊया. आपली जी काचपट्टी असते ती नेहमी ब्लाऊजच्या ब्लाऊजच्या लेफ्ट साईडला असते आणि राईट साईडला जी असते ती आपली बटनपट्टी असते. तर नीट लक्ष देऊन बघा, लेफ्ट साईडला आपल्याला काचपट्टी लावायची आणि राईटला बटनपट्टी लावायची. आता आपण ही काचपट्टी लावून घेऊयात, खालच्या साईडला फोल्ड करूयात. तर आता या ठिकाणी काचपट्टीवरती आपण दाबटीप मारून घेऊया, याने फिनिशिंग छान येते. आणि फोल्ड करून या साईडला एक टीप मारून घ्यायचा आतल्या साईडला ब्लाऊजच्या. आता आपण बटनपट्टी लावून घेऊया. बटनपट्टी ही दोन प्रकारे लावून घेता येते. तर मी तुम्हाला आता एक सोपी पद्धत सांगेन जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित लावता येईल. तर बघा, मी ही बटनपट्टी आहे ती डबल फोल्ड करून जॉईंट करून घेते, तुम्हाला जेणेकरून फोल्ड करताना प्रॉब्लेम होणार नाही जे बिगनर्स आहेत, नवीन शिकणारे त्यांना. तर हे बघा, डबल फोल्ड असल्यामुळे लगेच आपल्याला फक्त एकच फोल्ड करावं लागत आहे. तर इथं आपण हे टेप मारून घेऊयात. तर ही आपली बटनपट्टी तयार झालेली आहे. खालच्या साईडला नेहमी बटनपट्टी थोडंसं कापड एक्स्ट्रा ठेवून फोल्ड करून घेणं गरजेचं आहे. तर हे आपलं बटनपट्टी लावून झालेलं आहे. आपण कमरेच्या साईडला जे आपण कंबरपट्टी घेतली होती तिथे आपण हात शिलाई करून घेणार आहे, पाठीमागच्या आणि पुढच्या साईडला दोन्ही साईडला. त्याच्यामुळे फिनिशिंग छान येतं आणि दिसायला व्यवस्थित वाटतं. तर हा व्हिडिओ फार लांबत आहे, त्यामुळे मी ही व्हिडिओ इथंच थांबवत आहे. तर ब्लाऊजला बाही कशी लावायची, गळा कसा लावायचा याचे मी वेगळे व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर हा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तेही मी लगेच दोन्ही व्हिडिओ अपलोड करेन. तर त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकन प्रेस करून ठेवा. नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांना. तर असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.